ओम जगद्गुरु जनावर स्वामी आणि भारत माता यांच्या चरणी वंदन करून की हे बाबांचं धर्मपीठ आहे आणि धर्मपीठावर कोणत्याही पक्षाचे आणि कोणीही उमेदवार इथे येऊ शकतं. या ठिकाणी म्हणलं जात की बाबा का दरबार सबके लिए खुला आहे, त्यामुळे त्याप्रमाणे तेही आज या ठिकाणी आले होते.
त्यांनी असं बाहेर सांगितलं की नाशिक लोकसभेच्या बाबत आम्ही महाराजांना विनंती केलेली आहे.
हम्म.
यापूर्वी देखील महाराजांनी नाशिकच्या जागेवरती दोनदा उमेदवारी मागितली होती, दोन हजार चौदाला, दोन हजार एकोणावीसला, पण त्यावेळेला आम्ही त्यांना थांबायला सांगितलं होतं आणि ते थांबले.
हम्म.
पण आता यावेळेला ते आग्रही आहे अशी काही चर्चा झाली का?
तर आमच्या भक्त परिवाराने हा मुद्दा मांडला, कारण ही निवडणूक कोणाची, भक्त परिवार जनता जनाची, त्यामुळे बाबा कोणताच आग्रह करीत नाही, सर्व भक्त परिवारच आग्रह करीत असतात.
हो हो
आणि आणि मग त्यांनी आग्रह केल्याप्रमाणे ते म्हणजे मी त्यांनी प्रयत्न करणार म्हणून.
हो.
नाही, पण त्यांनी तुम्हाला निवडणूक लढवू नका अशी विनंती केली.
परंतु
म्हणजे.
नाही नाही, असे असा विषय काही झालेला नाही.
हो.
नाही नाही भाजप अ, म्हणजे अ, नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी तुम्ही थांबा अशा पद्धतीचं एक त्यांनी विनंती केलेली होती असं त्यांनी सांगितलं.
नाही नाही असा या संदर्भामध्ये की थांबायचा विषयच नाही, कारण आमच्या भक्त परिवाराने पहिला पण ठाम निर्णय केलेला आहे की लढायचं आणि जिंकायचं, त्यामुळे हां
महाराज महाराज जर तुम्हाला आता थांबण्यासाठी सांगितलं भाजपने किंवा महायुतीच्या नेत्यांकडनं जर सांगितलं की ह्या वेळेची सुद्धा लोकसभा तुम्ही थांबा, पुढच्या वेळेला तुमचा विचार करू, तर ह्या वेळेला तुम्ही थांबणार का? तुमची भूमिका काय काय असणार?
आमची भूमिका आमच्या भक्त परिवाराने ठाम निर्णय केलेला आहे की यावेळेला तिकीट देऊ अगर न देऊ, लढायचं आणि जिंकायचं, हा निर्णय ठाम आहे.
महाराज, कालच तुम्ही शिवसेनेकडून अर्ज भरलेला होता, आज गिरीश महाजन तुमच्या भेटीला आलेले आहे. काय नक्की सुरू आहे महायुतीकडून? आता शांतीगिरी महाराज उमेदवार असणार का? मला परत काही शब्द देण्यात आलाय, चर्चा झाली.
ती या संदर्भात आमची कमिटी त्यांची संपर्क घेऊन चर्चा करीत असतात आणि त्यामुळे त्यामुळे भे भेटगाठ होत असते या संदर्भात.
तुमच्या कमिटीने भुजबळांची भेट घेतली होती,
हां हां हो ना, मग आज कारण बघा बाबांच्या कमिटीमध्ये सर्व पक्षाची मंडळी आहे की नाही, आणि त्यामुळे जो ब भक्त ज्या पक्षाचा आहे त्यांनी त्यांची ते चर्चा करीत असतात.
आता महायुतीकडूनच तुम्हाला तिकीट मिळणार अशी तुमची इच्छा आहे?
हां,
महायुतीकडूनच तुम्ही उमेदवार असेल पण तिकीट मिळण्याची इच्छा आहे?
तुमची मागणी,
बाबांची मागणी म्हणजे सर्व भक्त परिवाराची मागणी अशीच आहे की महायुतीने बाबांना तिकीट द्यावं, ही आग्रही भूमिका आमच्या सर्व भक्त परिवाराने घेतलेली आहे.
तुमची किती ताकद आहे, कशा पद्धतीने हे असणार आहे निवडणूक? समजा तुम्हाला उमेदवारी मिळाली तर किती मतदार तुमचं आहे, कसं तुमचं यंत्रणा असणार आहे निवडणुकीची,
हम्म. ही यंत्रणा आमच्या सर्व कमिटीने त्याची तयारी केलेली आहे.
काय तयारी, म्हणजे तयारी म्हणजे काय,
त्या तयारी म्हणजे दारोदारी जाऊन गेलो जाऊन प्रचार प्रसार ज्याला म्हणतो आपण, तो प्रचार प्रसार पूर्ण आम्ही या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि वास्तविक आमच्या भक्त परिवाराचाच एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार आमच्या भक्त परिवाराचा आहे या मतदारसंघामध्ये.
काय मुद्दे घेऊन तुम्ही लोकांच्या समोर जाणार आहे उमेदवारी मिळाली तर? तुमचं विजन काय असणार आहे, तुम्ही काय मुद्दे घेऊन लोकांकडे मतदान मागणार आहे, काय गरज आहे नाशिकला, कशाची गरज आहे?
हां, तर तर या मतदारसंघामध्ये अनेक प्रकारच्या त्रुटी आहेत किंवा मग त्या ठिकाणी की सर्वात महत्त्वाचं बेरोजगार असं बेरोजगार बेरोजगार मुद्दा कसा संभ आपल्याला मिटवता येईल, त्यासाठी मग औद्योगिक औद्योगिक म्हणजे औद्योगिक धंदे असतील, उद्योगधंदे असतील, हा पहिला मुद्दा झाला. दुसरा मुद्दा शेती असेल, शिक्षण असेल, आरोग्य असेल. आणि दुसरा धार्मिक मुद्दा म्हणजे गोदावरीचा मुद्दा आहे. आणि तिसरा आणखी शेवटचा आणखी शेवट नाही, पहिला मुद्दा म्हणला तरी चालेल, जसं अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्राचं जन्मभूमी मंदिर झालं की त्याप्रमाणे आपल्याही स्वाभिमानाचा आणि अत्यंत प्रतिष्ठेचा मुद्दा आहे की ज्या हनुमानाचं म्हणजे प अनेक वर्षानुवर्षे प प प परंतु अवस्था अत्यंत अवस्था बिकट दुर्दशा त्या ठिकाणी पाहायला मिळते. ते हनुमान हनुमानाचं जन्मभूमीचं स्थान असताना त्यांनी मंदिर मंदिर झालं, त्या त्या हनुमान जन्माचा विकास झाला पाहिजे अशी आग्रही भूमिका आमची ठरलेली.
काल शिंदे गटाचा तुम्ही फॉर्म भरला, त्याच्यानंतर शिंदे गटाकडून तुम्हाला काही संपर्क झाला का? की तुम्ही फॉर्म कसा भरला शिंदे गटाच्या नावाने? कारण तुमच्याकडे एबी फॉर्म तर नव्हता.
हां, तो तो सर्व अधिकार बाबांनी कमिटी दिला आहे, कमिटीच्या माध्यमातून तो अर्ज भरलेला आहे.
पण जर शिवसेनेने उमेदवारी नाही दिली तर मग कसं राहील? मग आता तुम्ही नाव तर टाकलंय शिवसेनेचं.
हां, आता प प बाबांनी मुद्दा स्पष्ट सांगितलं ना की आमच्या भक्तभरण ठाम निर्धार म्हणजे विडाच उचलला आहे, कोणी तिकीट द्या अगर न देव, लढायचं आणि जिंकायचं.
अपक्ष लढाई.